विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी आणि परिसरात हवामानातील बदलामुळे थंडी, ताप, अंगदुखी, खोकला आणि घसादुखीच्या रुग्णसंख्येत वाढ झाली असून बाजार सावंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दररोज 150 ते 200 रुग्ण तपासणीसाठी आणि उपचारासाठी येत आहेत. रात्री कडाक्याची थंडी तर दिवसा उन्हाळ्याप्रमाणे कडक उन्हाचा सामना नागरिकांना करावा लागतोय, त्यामुळे रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. बाजार सावंगी प्राथमिक आरोग्य केंद्रात येसगाव नंबर 1, मुमराबादवाडी, येसगाव नंबर 2, येसगाव नंबर 3, ताजनापूर, विरमगाव, रेल, इंदापूर, धामणगाव तांडा, बोडखा, लोणी, गंधेश्वर, धामणी, झरी, वडगाव, दरेगाव, पाडळी, हनुमानवाडी, मेंढवाडा, शेखपूरवाडी, सोबलगाव ही गावे येतात. तसेच कन्नड तालुक्यातील जैतखेडा, साळेगाव, माळेगाव आणि तांडा तसेच फुलंब्री तालुक्यातील डोंगरगाव, शिरोडी, जानेफळ आणि शेवगाव या गावातील रुग्ण हे प्राथमिक आरोग्य केंद्र जवळ असल्याने येथे उपचारासाठी येतात. मागील 15 दिवसांपासून हवामानातील बदलामुळे ताप, थंडी, घसा दुखणे, डोके दुखणे, अंगदुखी, खोकला आणि इतर प्रकारच्या आजाराने डोके वर काढल्याने रुग्णांची मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वातावरणातील बदलामुळे अशा रुग्णांची संख्या वाढल्याचं येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम यांनी सांगितलंय. व्हायरल इन्फेक्शनमुळे रुग्णसंख्येत झालेली वाढ बघता जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात विविध प्रकारचे औषध, गोळ्या आणि इतर साहित्य उपलब्ध करून दिले असल्याचं मिश्रक यांनी सांगितलंय. तर सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत 150पेक्षा जास्त तर सायंकाळी 4 ते 5 या वेळेत रुग्ण उपचारासाठी येत असल्याने या रुग्णांची संख्या 150 ते 200 पर्यंत जात आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.